नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणार आहोत समर्थ रामदासांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या सज्जनगडावर. या गडाला ऐतिहासिक व धार्मिक असे खूप महत्त्व आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी, जय शिवाजी.
हा किल्ला महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यामध्ये आहे. गडाच्या पायथ्याशी परळी गाव असल्यामुळे याला परळीचा किल्ला असेही म्हणतात. सातारा शहरापासून अवघ्या 10 किलोमीटर अंतरावर उरमोडी नदीच्या खोऱ्यात हा किल्ला आहे. प्राचीन काळी या डोंगरावर आश्वालायन ऋषींचे वास्तव्य होते, त्यामुळे या किल्ल्याला आश्वलायन गड म्हणू लागले. या किल्ल्याची उभारणी शिलाहार राजा भोज याने 11व्या शतकात केली. 2 एप्रिल 1673 मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला आदिलशहाकडून जिंकून घेतला. महाराजांच्या विनंतीवरून समर्थ रामदास स्वामी गडावर कायमच्या वास्तव्यासाठी आले आणि किल्ल्याचे नाव सज्जनगड झाले. समर्थ रामदास यांचे मूळ नाव नारायण सूर्याजी ठोसर असे होते. त्यांचा जन्म रामनवमीच्या दिवशी सन 1608 रोजी झाला. वयाच्या 12व्या वर्षी नाशिकला आलेले समर्थ 12 वर्ष तपश्चर्या करीत होते. श्रीराम आणि हनुमानाचे निस्सीम भक्त असलेल्या समर्थ रामदासांनी गावोगावी हनुमानाची मंदिरे बांधली. मारुती ही शक्तीची देवता असल्याने मारुतीच्या मंदिराच्या परिसरात ते तरुणांना संघटित करत आणि त्यांना व्यायामाची प्रेरणा देत. सातारा, चाफळ, सज्जनगड या परिसरात समर्थांचे वास्तव्य अधिक काळ होते. समर्थांनी स्थापलेले राम मंदिर आणि 11 मारुतीची देवळे याच परिसरात आहेत. दासबोध, मनाचे श्लोक, करुणाष्टके, भीमरूपी स्तोत्र, अनेक आरत्या, उदाहरणार्थ सुखकर्ता दुःखहर्ता ही गणपतीची आरती, लवथवती विक्राळा ही शंकराची आरती, काही पदे इत्यादी त्यांच्या लेखनकृती प्रसिद्ध आहेत. समर्थ रामदास स्वामींच्या आरत्यांनी घराघरात स्थान मिळवलेले आहे. जर तुम्हालाही या गडाला भेट द्यायची असेल तर तुम्ही साताऱ्यातून बसने जाऊ शकता. गडावर जाण्यासाठी साधारण 200 पायऱ्या आहेत. गडाच्या पायथ्याला टू व्हीलर आणि फोर व्हीलर तसेच मिनी बस यांच्यासाठी पे आणि पार्किंगची सोय आहे. त्याचे रेट्स तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता.
गडावरून चढत वर जाताना वाटेत समर्थांनी स्थापन केलेल्या 11 मारुतींची प्रतिकृती आहे. गडावरून खाली पाहताना हिरवागार निसर्ग पाहून मन अतिशय प्रसन्न झाले. गडावर प्रवेश करताना आपल्याला प्रथम छत्रपती शिवाजी महाराज प्रवेशद्वार लागते. तिथून पुढे गेल्यावर श्री समर्थ महाद्वार लागते. गडावर प्रवेश केल्यावर दोन्ही बाजूंनी प्रसादाची, खेळण्याची वगैरे दुकाने आहेत. गडावरती भक्तांसाठी श्री समर्थ सेवा मंडळातर्फे राहण्यासाठी भक्त निवासाची सोय आहे. येथे राहण्यासाठी कोणतेही चार्जेस घेतले जात नाहीत, परंतु आपल्या इच्छेनुसार आपण देणगी पावती करू शकता. भक्तांसाठी संस्थानाकडून चहा, नाश्ता व जेवण याची मोफत सोय केलेली आहे. त्यानंतर पुढे आम्ही तेथे असलेल्या मोफत शूज स्टँडमध्ये शूज ठेवून हातपाय धुवून मंदिरात प्रवेश केला. मंदिरामध्ये शूट अलाउड नसल्यामुळे आतील गोष्टींचे शूट घेता आले नाही. मुख्य मंदिरात राम, लक्ष्मण, सीता व हनुमान यांच्या पंचधातूच्या मूर्ती आहेत. जवळच समर्थांची सुंदर धातूची मूर्ती आहे. त्यांचे दर्शन घेतल्यावर खूप समाधान वाटले. गाभाऱ्याजवळच छोटे भुयार आहे. ते समर्थांचे समाधीस्थान आहे. सज्जनगडावर दासनवमीचा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. मंदिरात सकाळी 5 वाजता काकड आरती होते व संध्याकाळी 8 वाजता दासबोध वाचून शेजारती केली जाते. येथे रोज 12 वाजता महाप्रसाद असतो. 12 ते 1:30 या वेळेत महाप्रसाद दिला जातो. दर्शन घेऊन आल्यावर मंदिराच्या समोरील मोकळ्या जागेत बसून आम्ही महाप्रसाद घेतला. आम्ही गेलो तेव्हा एकादशी असल्यामुळे भगर आणि शेंगादाण्याची आमटी असा प्रसाद होता. प्रसाद घेऊन झाल्यावर आपल्याला आपले ताट स्वच्छ धुवून ठेवावे लागते. मंदिराच्या प्रदक्षिणा मार्गावरच शेजघर आहे. त्यामध्ये पितळी खुरांचा पलंग, समर्थांची कुबडी, गुप्ती, पाण्याचे 2 मोठे हंडे, पाणी पिण्याचा मोठा तांब्या, पीकदाणी, वल्कले या वस्तू आहेत. त्यांच्या शेजारील संस्थान कार्यालयात तुम्ही अन्नदानासाठी तुमच्या इच्छेनुसार पावती करू शकता. मंदिराच्या मागील बाजूस धाब्याचा मारुती आणि ब्रह्मपिसा स्मारक आहे. ब्रह्मपिसा स्मारकाची गोष्ट अशी आहे की श्री समर्थांचे अनेक शिष्य होते, पण त्यातील कल्याण या शिष्यावर समर्थांचे विशेष प्रेम होते. हे काही शिष्यांना रुचत नव्हतं. सर्व शिष्यांच्या निष्ठेची परीक्षा घ्यावी म्हणून समर्थांनी एक दिवस वेड्याचे सोंग घेतले. सर्व अंगाला शेंदूर फासला, जटा विस्कटल्या, हातात तलवार घेऊन गरागरा फिरवत आरडाओरडा करू लागले. समर्थांना नेमके काय झालं हे जाणून घेण्यासाठी काही शिष्य त्यांचे जवळ गेले. तेव्हा समर्थ ओरडून म्हणाले, खबरदार, कुणी जवळ याल तर या तलवारीने ठार करीन.
तलवारीच्या धाकाने कुणीही समर्थांच्या जवळ जाण्याचे धाडस करेना. त्याचवेळी उरमोडी नदीच्या पाण्याचे हंडे घेऊन कल्याण मठात आले. समर्थ मठात नाहीत हे पाहून त्यांना आश्चर्य वाटले. इतर गुरुबंधूंकडून समर्थांच्या डोक्यावर परिणाम झाला आहे व त्यांना ब्रह्म म्हणजेच वेड लागून ते पिसाटासारखे वागत आहेत हे ऐकल्यावर कल्याण समर्थांना आणण्यासाठी धाब्याच्या मारुतीकडे गेले. तेव्हा समर्थ ओरडून म्हणाले, कल्याणा, जवळ येऊ नकोस, तुझा शिरच्छेद करीन. परंतु कल्याण विनम्रपणे समर्थांकडे धावत सुटले. तिकडून समर्थही कल्याणाकडे रागाने तलवार उगारत धावून आले. समर्थ जवळ येताच कल्याणांनी त्यांच्या चरणावर मस्तक ठेवले व म्हणाले, गुरुच्या हातून मरण येणे या परते भाग्य कुठले. समर्थांनी कल्याणाला आलिंगन दिले, हातातील तलवार खाली ठेवली आणि म्हणाले, बाकीचे शिष्य माझ्याकडे देहबुद्धीने येत होते, तूच फक्त आत्मबुद्धीने आलास. सर्व शिष्यांना श्री समर्थांचे कल्याणावर विशेष प्रेम का आहे हे समजून आले. ही घटना येथे घडली या जागेला ब्रह्मपिसा असे म्हणतात. गुरु शिष्यांच्या प्रेमाचं, भक्तीचं व श्रद्धेचं हे स्मारक आहे. हे दगडी मंदिर संस्थानाने बांधलेले आहे. तिथूनच काहीशा अंतरावर श्री समर्थ स्थापित धाब्याचा मारुती आहे. गडाच्या अगदी काठावर हे मंदिर आहे.
सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम.
येथील निसर्गरम्य वातावरण पाहून आणि महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या गडावर येऊन मन अगदी शांत झाले आणि आम्ही समाधानाने परतीच्या मार्गावर निघालो. तुम्हाला देखील हा अनुभव घ्यायचा असेल तर एकदा नक्की सज्जनगडाला भेट द्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा व शेअर करा आणि असेच नवीन नवीन इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा. आणि हो, व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत जय श्रीराम.